आणि काय करावं आणि काय समोर सगळा अंधार पसरला होता. आणि एवढा कामाचा कडक शिस्तीचा माणूस आपल्यातून गेला आहे. आणि मग रात्रीच बारामतीच्या दिशेनं आम्ही गेलो. हॉस्पिटलमध्ये मेडिकल कॉलेजला पोहोचल्यानंतर तिथं दोन दिवस त्या सर्व पवार कुटुंबांच्या सर्व सहकाऱ्यांच्या सोबत जुन्या आठवणी, दादांच्या सोबतचे सर्व किस्से, दादां आज देखील वाटतंय की दादा आहेतच, गेलेत असं कुठलंही ह्यानं वाटत नाही. आणि दादांच्या जाण्यानं महाराष्ट्रात तसंच माढा, पंढरपूर सगळ्या तालुक्याचं सामान्यातल्या सामान्य जसं आपल्या श्रीखंड गावाचं नुकसान झालं तसं सगळ्यांचं नुकसान झालं आहे. प्रत्येकाला कुठं ना कुठं तर मदतीचा हात, आधार देणारा आपल्या सर्वांचा महाराष्ट्राचा दादा, मोठा भाऊ म्हणून आपल्या पाठीशी उभा राहणारे दादा, दादांच्या बरोबर अनेक वेळा प्रवास करता आला. आठ दहा वर्षामध्ये दादांशी अनेक वेळा गाडीतून प्रवास केला, हेलिकॉप्टरमधनं प्रवास केला. दादांच्या सोबत राहत असताना आमदार झाल्यापासून तर त्या ठिकाणी कॅबिनेटला मंगळवारी गेलो आहे आणि दादाला भेटलो नाही असा कोणताही आठवडा नव्हता. कारखान्याच्या कर्जाच्या संदर्भात दादांनी केलेली मदत असेल, वेगवेगळ्या विकास कामासाठी केलेली मदत असेल, सीना माढा उपसा सिंचन योजनेला वीस कोटीची तरतूद असेल, माढा नगरपंचायतसाठी निधी जे जे म्हणून आम्हाला काम सांगितलं त्या त्याला सगळ्यांच्या पाठीशी उभा राहायचं काम, पंढरपूरच्या या विकास आराखड्याला तीस हजार कोटीच्या आसपास निधीची तरतूद येणाऱ्या पाच वर्षात करणार असा देखील दादा नेहमी बोलताना बोलायचे. आणि अनेक कामाची गती त्यांच्या बोलण्यात, त्यांच्या हजरजबाबीपणा, स्पष्टोक्तपणा, वेळ म्हणजे एक वेळ पवारसाहेबांनी दिलेली वेळ जर नऊ वाजताची असेल तर चुकून उशीर झाला सव्वा नऊला पोचायचो, परंतु जर दादांनी सातची वेळ दिली तर पावणे सातलाच पोचायचो, एवढा दरारा दादांचा होता. आणि मगाशी म्हटल्याप्रमाणे कोणताही मंत्री सकाळी सात वाजता मंत्रालयात कधीही उपस्थित नसतो. दहाला मंत्रालय अकराला चालू होतं, दोनला जनतेसाठी चालू होतं, परंतु दादा सात वाजता सकाळी असायचे. अनेक वेळा काटेवाडीला मी एकदा गेलो आणि सहज दादांबरोबर गाडीत आम्ही गेल्यानंतर दादांनी शेतात नेलं शेतात फिरवलं, गाईचा गोठा, त्या ठिकाणी शेतातलं काम आणि म्हणजे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री असताना सुद्धा त्या जमिनीशी जनावराशी असलेला लळा, प्रेम दादांचा त्या कृतीतनं बघायला मिळाला. दा दौंडच्या कारखान्यावर गेल्यानंतर कारखानदारीतली बघायचा चौकोन किती आहे, मशिनरी, बारीकावे, साखर, एकूण सा कलर, म्हणजे त्यातलं देखील ज्ञान, उद्योग व्यवसायातलं ज्ञान, प्रत्येक गोष्टी बारामतीत फिरत असताना आपण बघितलं तर झाड कुठं लावलं पाहिजे, कसं लावलं पाहिजे, कंपाऊंड, इतक्या बारकावे गोष्टी बघून इमारत किती आकर्षक करता येईल आणि ती इतके काही गोष्टी दादांकडनं शिकण्यासारख्या आहेत. आणि त्याच शिकून दादांच्या प्रत्येक सहवासामध्ये म्हणजे मला एक विधिमंडळामध्ये समाधानदादांनी अनुभव घेतला असेल की दादा सगळ्यात जास्त आत बसणारे मंत्री म्हणलं तर चार ते पाच तास रोज त्या ठिकाणी असायचे. आणि आम्ही एखादा प्रश्न विचारला आणि त्या प्रश्नाला जर कधी मंत्र्यांकडनं उत्तर द्यायला अडचण व्हायला लागली तर दादा उठून उत्तर द्यायचे. म्हणजे मी दूध भेसळवरचा प्रश्न मांडला, झिरवळ साहेब उत्तर द्यायला थोडं हे होत होते, तर दादांनी उठून उत्तर दिलं. समाधान दादाच्या एका मदारी समाजाच्या घरकुलाच्या विषयाला देखील दादांनी उठून उत्तर दिलं आणि बोललं तर त्या ठिकाणी विधिमंडळात पाळलं जायचं. दादाची ख्याती होती आणि दादा सगळ्यांना त्या ठिकाणी आपलेसे वाटायचे. मा बा नानांनी जसं मगाशी सांगितलं, आठ दिवसापूर्वीच दादांना आम्ही आमदार चा चारी खासदार साहेब, दोन्ही जिल्हाध्यक्ष एकत्र राज्यात दोन्ही राष्ट्रवादी येत आहेत आणि एकत्र निवडणूक लढावी म्हणून आमची चर्चा अर्धा पाऊण तास झाली, विविध विषयावरती झाली, सगळ्या बाजूनं त्या ठिकाणी. आणि अचानकपणे म्हणजे एकवीस तारखेला सुद्धा अर्ज भरायच्या दिवशी फोन आला, काल परवा ज्यावेळेस दीपकदादा जाऊन आले त्यावेळेस सभा घेण्याच्या संदर्भात फोन आला. म्हणजे सातत्याने अचानक ही घटना घडल असं स्वप्नात देखील नव्हतं. अपघात झाल्यानंतर बघा त्या माणसाची एक ख्याती की ज्यावेळेस अपघात झाला आणि अपघातानंतर मी दादांची वेळ पाळली जायची आणि अपघातात सगळ्या बॉडीज त्या ठिकाणी बर्न झाल्यामुळं ओळखलं कशावरनं तर पुन्हा घड्याळावरूनच. म्हणजे किती त्यांचा त्या ह्याच्याशी नातं घट्ट झालं होतं. आणि दादांच्या या जाण्यानं म्हणजे कार्यकर्ता म्हणून मला अनेक गोष्टी आठवत आहेत. म्हणजे एक गोष्ट, दादांकडे गेलं की सगळ्याला चहा नाश्ता जेवला का विचारायचे. मग चहा का कॉफी त्या माणूस विचारला तर एक दोन वेळा मी कॉफी सांगितली आणि एकदा ताटेवाडीच्या बंगल्यावर गेल्यावर त्यानं विचारलं चहा का कॉफी, तर दादा म्हणले कॉफी आण त्याला कॉफी आवडते. म्हणजे एवढ्या छोट्या कार्यकर्त्याची आवड लक्षात ठेवणारा एवढं मोठं मन असणारा आणि सर्वांबाजूनं त्या ठिकाणी आमच्यावरती प्रेम करणारे आज दादा आपल्यात नाहीत. दादांचे जे आचार विचार, दादांची स्पष्टोक्ती, राजकारणात काम करत असताना निर्भीडपणा आणि कामामध्ये देखरेख असेल, सर्व बाजूमध्ये दादांचा आदर्श, दादांवरती ज्यावेळेस आत्मचरित्र लिहिलं जाईल ते आत्मचरित्र तुमच्या माझ्यासारख्या सगळ्या कार्यकर्त्यांना आयुष्यभर त्या ठिकाणी ग्रंथ म्हणून उपयोगाला येईल. दादांच्या दिलेल्या या कार्यातून दादांनी घालून दिलेले आदर्श हेच खरं जपणं ही दादांना आपली सर्वांची आदरांजली असेल, श्रद्धांजली असेल. आपण सर्वजण दादांनी घालून दिलेला निर्व्यसनी मंत्र, कुठेही त्या ठिकाणी टापटीपणा, दादांना घड्याळ आवडायचं, दादांना पेन आवडायचे, दादांचे राहणीमान आणि ज्या ज्या काही चांगल्या गोष्टी होत्या, दादांकडे ज्या पण म्हणून गोष्टी होत्या त्या सगळ्या त्या ठिकाणी आपण अंगीकृत कराव्या आणि आपल्यामध्ये दादांचा काही अंश आपल्यामध्ये उतरावा, हीच खरी दादांच्या या श्रद्धांजली म्हणून आपण व्हावी. दादांच्या या श्रद्धांजली सभेस आज समाधान दादा, त्याचबरोबर नगराध्यक्षताई, आमचे माजी आमदार सर सावंत सर, वसंत नाना, महेश नाना, सर्व पक्षाचे प्रणवजी परिचारक साहेब सर्व उपस्थित राहिले, त्याबद्दल त्यांचे सर्वांचे आभार मानतो. आणि नसाल भोवतील सदैव मनी खत राहील, तुमच्या कर्तृत्वाची ही भूमी श्रीमंत राहील. वाऱ्याचा दरवळतो सुगंध तुमच्या आठवणींचा, देह जरी संपला दादा तुमचा विचार जिवंत राहील. हरिओम.